हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. Welcome back to Payal Pratik vlogs. तर गाईज, हा माझा ह्या वर्षाचा शेवटचा व्लॉग आहे. लास्टच्या दिवशी व्लॉग शूट करते. आज 31st आहे आणि मी सकाळी लवकर उठली कारण की जेवण लवकर बनवायचं होतं. त्याच्यामुळे मी आंघोळ वगैरे करून झाली रेडी. मी हळू बोलते कारण की प्रतीक अजून झोपला आहे. हे बघा, दाखवते. प्रतीक झोपला आहे अजून आणि मी आवरलं आहे. आता जाते पटकन खाली किचनमध्ये. सो किचनमध्ये गेल्यावर बोलूयात. अजून मम्मी पप्पा उठले नाही आहेत. अजून सगळे झोपलेत आणि मी बनवते जेवण. पीठ मळती आता. आणि आजपासून मार्गशीर्ष नाही, कालपासून मार्गशीर्ष संपत होता ना, तर आजपासून मी नॉनव्हेज खाऊ शकते. पण आता जास्त काय अशी माझी खायची इच्छा नाही. हे खायचं ते खायचं, इच्छा मरून गेली माझी. एवढे दिवस नॉनव्हेज नाही खाल्लं ना, त्याच्यामुळे इच्छा मेली आहे. पीठ मळून होसपर्यंत मी चहा तरी ठेवते मला मस्त. प्रतीक तर चहा आणि चपातीच खाणार आहे. आमच्या घरी शक्यतो सकाळचे लोक म्हणजे सगळेच चहा चपाती खातात आणि म्हणजे रोजच नाही, कधीतरी. पण भाजी पण करावी लागते. बघू आता भाजी काय. आता आता तर मी नॉनव्हेज खाऊ शकते, आता मी काय पण बनवू शकते. पण आत्ता लगेच मी नॉनव्हेज बनवू का बघू. एवढ्या सकाळी सकाळी कुठं भेटणार आहे मला? घरात फक्त अंडी आहेत आता. स्वयंपाक तर बनवून झाला आहे माझा आणि आता भांडे वगैरे घासले मी, सगळ्यांना नाश्ता दिला आणि भांडे झाले. आता किचन धुते. प्रतीकला चहा ठेवला, प्रतीकने नाही नाश्ता केला अजून. आमच्या घरात 2-3 वेळा सकाळचा चहा होतो. सकाळचा चहा 2-3 वेळा, रात्रीचा पण चहा कधी कधी 2-2 वेळा. तर गाईज, आता झाले माझे सगळे कामं करून आणि आज माझे कामं खूप लवकर झाले ते 10 वाजता सगळे कामं झाले ते. पण माझा अवतार बघा, कारण माझी झोप पूर्ण नाही झाली, खूप लवकर उठले आज मी. आणि अजून मी नाश्ता पण नाही केला, बाकी सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आहे. आणि जेवणाची, नाश्त्याची, जेवणाची सगळी भांडी पण घासली मी. आता मशीन पण होईल थोड्या वेळात. मशीनमधले कपडे बाहेर टाकायचे आहेत, वरची रूम आवरायची. वरची रूम मी सकाळी आवरली नव्हती कारण की प्रतीक उठला पण नव्हता आणि मग त्याला मी उठवलं पण नाही, म्हणलं झोपून दे जोपर्यंत माझा नाही का स्वयंपाक वगैरे होईपर्यंत. तर आता चला बाकीचे सगळे वरचे कामं आवरते आणि आज मला व्हिडिओज वगैरे करायचे ते, कारण की काल पण मी असंच म्हणले व्हिडिओ करणार म्हणून, पण काल पण व्हिडिओ झाला नाही, कारण की काल माझे 2 ब्लॉग शूट होते. आणि आज मी करणार आहे व्हिडिओज आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे बाहेर, पण बाहेर कुठे जाणार आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्येच कळेल. बापरे, मला तर झोप आली. माझे सगळे काम करून झाले आहेत ना, आणि आता कपडे पण वाळत टाकले ते मी. पण आता विषय असा आहे की मी सकाळी फक्त चहा पिली आहे, नाश्ता वगैरे काही नाही केला आहे आणि त्याच्यामुळे आता मला लागली भूक, ते पण खूप जास्त भूक लागली आहे. आणि मी जाते पटकन किचनमध्ये, काहीतरी घेते मला जेवायला. सो चला जाऊयात खाली आपण. प्लीज माझ्या अवताराला इग्नोर करा. आणि मी आता 1 महिन्याच्या नंतर नॉनव्हेज खाणार आहे आज. आता मी बनवते ऑमलेट, मस्तपैकी अंड्याचं ऑमलेट बनवते. आणि मला खरं तर ना चिकन मोमोज खायचे होते. 1 महिना मी बाहेरचं काहीच नाही खाल्लं आहे, व्हेज पण नाही खाल्लं आहे, नॉनव्हेज पण नाही खाल्लं आहे. बघा किती कंट्रोल केलं आहे मी 1 महिना नॉनव्हेज. दरवर्षी करते मी कंट्रोल तसं तर उपवासमध्ये, पण आता उपवास संपलेत आणि 1 महिना होऊन गेलाय, तर त्याच्यामुळे मी आता खाते आहे. आणि आज आम्ही बाहेर पण जाणार आहे, म्हणजे मी आणि प्रतीकच आहे, दोघेच जाणार आहे. तसं तर आम्ही कधीच जात नाही, फॅमिलीसोबत असतो सारखं, पण मी त्याला म्हणलं आपण जाऊयात बाहेर. तर गाईज आम्ही आता निघालोय फिरायला आणि कुठे चाललोय तुम्ही आता ब्लॉगमध्ये पुढे बघा की आम्ही कुठे चाललोय. तर म्हटलं आता घरात बसून तरी आम्ही काय करणार आहे, म्हणून म्हटलं आकाश भाऊंना पण सुट्टी होती आज, तर आम्ही ठरवलं की नाही का कुठेतरी जाऊयात. सो बघा ब्लॉगमध्ये पुढे तुम्हाला कळेल आम्ही नक्की कुठे आलो. आणि आता तर आम्ही तर ट्रॅव्हलच करतोय मास्क वगैरे लावून.
मला लोक ओळखले बिळले की तर उगाच धन्यवाद द्यायला, म्हणून म्हणलं आता जरा त्यामुळे समजून घ्या तुम्ही आता, म्हणून मी गॉगल वगैरे लावलेला आहे. लोकांनी ओळखलं तर उगाच सेल्फी वगैरे मागितलं, आपण पब्लिक प्लेसमध्ये चाललोय, ते उगाच सेल्फी वगैरे मागितली तर मला चार चौकात ते फोटो द्यायला लाज वाटेल ना, त्यामध्ये मी तोंडबीट बांधलेलं आहे.
देवा,
तर आपण इथं लोकेशनला पोहोचले की तुम्हाला सांगूच. तर चला आता आपण निघूया आता पुढं. तुम्ही बघा आता पाहिलं डिलिव्हरीमध्ये आता काय विषय, मार्गशीर्ष संपलेला आहे, त्यामुळे मॅडमला आणि आकाशच्या मॅडमला त्यांना मस्तपैकी काहीतरी खायची इच्छा होती, म्हणून त्यांनी आम्हाला बळीचा पगार केला. आता गाडी आली, थांबा गाडी गाडी गेलेली आहे. तर आता आम्ही तिथे पोहोचले दाखवत होतो, ते दोघं मागून येते ते.
मला असं वाटतं
तर आपण
Turn right.
साईडला घेऊन बोलावं.
नाही काय गरज नाही एवढी, रस्ता मोकळा आहे म्हणून आपण बोलतोय, काही विषय नाही.
हा, गेल्यावर बोलतो आता पोहोचल्यावर.
तर चला आता
तर चला आता आम्ही डायरेक्ट पोहोचल्यावर दाखवतो आम्ही कुठे आलो.
काढलं थांबलंय.
गाईज, आता आम्ही थांबलोय फोटो काढायला आणि मला प्रतीकचे पाहुणे दिसले.
प्रत्यक्ष पाहुणे नाही हा
हे बघा,
माझे पाहुणे, माझी सासरवाडी.
सासरवाडी रे माझी सासरवाडी, वाडीतले पाहुणे.
माझे पाहुणे, माझे पाहुणे कोण? माझी सासरवाडी. नातेवाईक माझी म्हणलं तर वेगळी गोष्ट आहे, पण माझी पाहुणे सासरवाडी आहे.
तुझे नातेवाईक आहे, नातेवाईक तुझे,
पकडलाय लय का उरपटा पडला गेलं की तोंड बारीक केलंय.
तुझे नातेवाईक.
तर आता आम्ही थांबलो इथं आणि आम्ही आता सांगतो तुम्हाला कुठं चाललोय. आम्ही चाललोय त्या मंदिरापाशी. हलते किती आले? हां ठीक आहे ठीक आहे. आम्ही फोटो काढायला थांबलोय, फोटो काढायला थांबलोय पहिली गोष्ट. तर म्हणलं फोटो वगैरे काढून मस्तपैकी पोस्ट बिस्ट करायला होती मला इंस्टाग्रामला, थोडीफार हवा करू. पाहिलं पण म्हटलं ब्लॅक घाल, मस्तपैकी फोटो काढू. पण फोटो काढणारे आपली माणसं चांगली असतात, चांगली गोष्ट आहे. तर बघूया आता तुम्हाला मंदिरात गेला की दाखवतो मंदिर कसं आहे इथे.
आकाश भाऊ आणि
बाकी ते पुढं आपण काय अजून प्लॅन आहे 31st आहे, बघू काय होते ते. तर चला आता चला बघूया.
ह्याच्यानंतर अजून एक दुसरा प्लॅन आहे आमचा आणि तो प्लॅन पण तुम्हाला व्लॉग मध्येच कळेल. तुम्ही व्लॉग मध्येच बघा, ते सांगून काय होणार नाही.
काळी दिसतीस तू आज आणि मी गोरा.
तू उन्हात थांबलाय, मी अशी थांबले ना. या साईडने घे ना मग, या साईडने घे ना मग.
चला माझे फोटो काढतो पटकन, चल फोटो काढ, फोटो काढ नाही चल. हे बघा कशी बसली इथं पायल. कसं आहे मंदिर एकदम मस्तपैकी.
पहिल्यांदाच आलो आम्ही ना, पहिल्यांदा आलो आम्ही, कधीच नव्हतो आलो. असं चालतं म्हटलं घरात बसून तरी काय करणार आहे, तर कुठेतरी फिरून येऊ. आम्ही आलोय मंदिरात. मंदिर बघा किती सुंदर आहे. काय बघतोय एवढं? कसं आतमध्ये जातात धर मग दाखव मग, हे घे ब्लॉग मध्ये दाखव. सो इथं सगळे जेंट्स आतमध्ये जातात ना, तर तेव्हा त्यांना सगळे कपडे काढून जावं लागतं. तर तेच बघतोय प्रतीक आणि मला पण बघायचं. मी म्हटलं ब्लॉग घे, कसं जातात बघू आपण.
आम्ही इथं आलोय तर तुम्हाला दाखवलं असेल फुटेज. इथं कसं आहे तुम्हाला दाखवतो, फुटेज टाकतो मी. एवढीशी आतमध्ये जायला गाभरत जागा असते, त्यात शर्ट, तुमचा बेल्ट, मोबाईल, हातात चैनी बिनी असेल तर सगळं काढून आतमध्ये जाऊन गाभाऱ्यात प्रवेश करायचा असतो.
आकाश भाऊ गेले होते.
मी नाही गेलो, अक्षरदा गेला, त्याला पाय वगैरे पडून मी नाही गेलो.
आकाश भाऊंनी जाताना सगळं ब्रेसलेट वगैरे सगळं काढलं आणि येताना आतमध्येच म्हणजे येताना अडकून बसले होते थोडेसे, पण आता बाहेर आले तिथे.
तर ते काय आहे बाबा, काय तर म्हणतात मग जो अडकला त्याला काय तर आता मला पण माहीत नाही एवढा इथेच, तर आपण काय तर आहे त्याच्या मागं, मला पण नाही माहिती.
जो अडकलं तर काय म्हणजे काय नक्की?
अरे काय तर म्हणतात बाबा अडकला की हे होतं ते होते, मला पण नाही माहिती. ते बघू आपण नंतर, तुम्हाला दाखवतो अजून मंदिर. मी पण पहिल्यांदा आलो, पाहिलं पण पहिल्यांदा आली.
मी पण पहिल्यांदाच बघितलं.
पाप केलेलं आहे <laughs> म्हणून जात नव्हता.
अडकले होते ना तुम्ही? होय हो, अडकले होते ना तुम्ही? तुम्ही काहीतरी पाप केलंय खरं सांगा.
खरं सांगा.
देव म्हणते त्याला म्हणत आतमध्ये येऊच नको, आतमध्ये येऊ नको, आतमध्ये येऊ नको म्हणतो देव त्याला, म्हणून तो आतमध्ये जातच नव्हतं किती प्रयत्न केला.
काय? हो, पण जाऊन आले सक्सेसफुल आहे. मला माहिती त्यांच्या पोटामुळे त्यांना त्रास झाला खूप, <laughs> पण बिचारे सक्सेस झाले ते फायनली. आता इथं आम्ही जरा वेळ बसतो, मग जातो काहीतरी खातो आणि त्याच्यानंतर जाणार आहे आम्ही अजून एक जागेवरती.
जागेवरती जाणार थोडं. बाय सनसेट दिसतोय का? तर आम्ही तुम्हाला फुटेज टाकलेत मी, बघा तुम्ही मंदिर.
तिथं आहे ना वॉश.
तर आता मी म्हणले तर खायचं काय सोय आहे, तर मेघावणी नाकात आमच्यापेक्षा मोठे आहेत का नाही?
<laughs> आणि मेघा, आता मी आणि मेघाने एक महिना चिकन म्हणजे नॉनव्हेजला हात पण नव्हता लावला.
अरे देवाच्या मंदिरात नको बोलले थांबून, असं खाणे फक्त बोल फक्त.
नाही, मी सांगते नॉनव्हेज वगैरे खाल्लं नाही. तर आता मेघा मला पार्टी देणार आहे, मला एकटीला देणार आहे, प्रतीकचा आणि आकाश भाऊचा नाही माहिती.
नाही नाही, मी म्हणले की आम्ही दोघं तर लहान आहे बाबा, वयाने तुम्ही मोठे, आम्ही म्हण हां तुम्ही म्हण ताई ताई, मी म्हणतो दादा दा.
हो, आकाश भाऊ आणि मेघा आमच्यापेक्षा नात्याने मोठे आहेत आणि वयाने पण आकाश भाऊ आमच्यापेक्षा मोठे आहेत खूप.
आम्हाला खायला चारा ना, हे आल्या आता तर आम्हाला खायला चारा नाही, चला.
हा, ही काय म्हणते माहिती का? ऐका, तुम्हीच आमच्या तिघांपेक्षा मोठे आहेत सगळ्यात,
नाही नाही, आता मोठा भाऊच करतो, काय तरी नाही चेंज झाला.
म्हणजे सगळ्यात जे छोटे आहे ते देणार का बिल मग? ठीक आहे, ही सगळ्यात छोटी.
आहे ना.
<laughs> आकाश भाऊ म्हणतात आता ट्रेंड चेंज झालाय, जे सगळ्यात वयाने लहान आहे ना ते बिल देणार, म्हणजे माझ्यापेक्षा लहान मेघा आहे.
आणि बाय चान्स मेघा वहिनी शेव लहान निघाले.
बरं झालं मी नाही लहान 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 निघले मेघापेक्षा.
चला चा
आता आम्ही आलोय बोपदेव माचीला आणि वाव, मी पहिल्यांदा आली इथे, खूप मस्त आहे हॉटेल. हे काय प्रमोशन नाहीये, पण मी इथं आली म्हणून मी सांगतेय की खूप मस्त हॉटेल आहे. हा बघा, कोणाच्या हातात आहे तू? माझ्या हातात बसलाय, माझ्या असं ऐक ना, काय
उठून ये मला तुझ्या आता ते म्हणून ना, म्हणून मी उठलो लगेच,
माझ्या मुठीतच राहायचं, असंच असंच राहायचं, ती माझी मुठ आहे.
म्हणून उठलो मी लगेच.
तर गाईज
तर गाईज आम्ही आलेलो आहे जेवण करायला. आता आम्ही एक मस्तपैकी,
चिकन रान मागवलं आम्ही, कारण की आम्ही ह्याच्या आधी कधीच नव्हतं खाल्लं चिकन रान. चिकन तंदुरी तर खाल्ली आहे, पण चिकन रान काय असतं आज आम्ही टेस्ट करणार आहे.
तर आम्हाला आकाश दादाकडनं पार्टी येत आहे बरोबर, त्यामुळे आम्ही मस्तपैकी एकदम चिकन रानच मागवलंय.
सो <laughs> कारण पुढच्या वर्षीपासून आकाश भाऊ चिंगूस बनणार आहे त्यांनी सांगितलंय.
हा
सो हे बघा फोटोशूट, यांचं फोटोशूट. आणि आज काय झालं माहिती का, आम्ही चौघांनी पण ब्लॅक घातले, सांगितलं नव्हतं आम्ही त्यांना पण आम्ही काय कोणता कलर घालणार आहे, आणि त्यांनी पण नव्हतं सांगितलं, पण मॅचिंग मॅचिंग झालं.
मला फोटो काढायचे त्या कपड्यावर म्हणून मी घातलंय, बाकी मला काय माहित नाही.
<laughs>
तर कंटिन्यू बघा आता आम्ही पुढे कुठे जाणार आहे, काय करणार आहे. आणि चिकन रान पण बघा,
आणि चिकन रान बघा आता थोड्या वेळातच येईलच. आणि आम्ही फर्स्ट टाइम खाणार, त्याच्यामुळे खूप एक्सायटेड आहे
फर्स्ट टाइम खाणार आहे आणि 30 दिवसानंतर खाणार आहे.
मी आणि मेघा. आमच्या तोंडाला पाणी.
तोंडात पाणी आलंय आणि एवढी बाटली भरली ती पाण्याने.
यांचं जीवन बघा, स्नॅपचं जीवन आहे. नुसतं स्नॅप काढतात आणि स्नॅपला टाकतात, स्नॅप काढतात, स्नॅप. हो तसंच आहे, हाय ना?
मला तर तू ओपन करून देत नाही.
मी ओपन तुला करून पण देणार नाही.
मग कसं मी येत स्नॅपला?
तू नाहीच यायचं स्नॅपला, हा येऊच शकत नाही स्नॅपला.
प्लीज काय तुम्ही कमेंट करा सगळे, मला तुम्ही ॲड होताल स्नॅपला.
कमेंट केली तरी तुमच्या कमेंटचा काय फायदा नाही होणार, कारण की मी याला उघडूनच देणार नाही. आणि बायकोचा आदेश म्हणजे आदेश.
मी खोललं एक सुमडीत.
सो आमचं आलंय चिकन रान. वाव, मस्त सर्व केलेलं आहे.
कुपोषित आहे. कुपोषित आहे. मी अंड दिलं.
अंड.
अंड दिलं.
माझं
अंड दिलं.
ते कसले आलो पाहायला आलो.
मी आता येताना व्हिडिओ काढतो मी.
मेघाच्या तोंडाला पाणी सुटलंय, लय डेंजर वाला.
तुझ्या पण सुटलंय, तुझ्या पण सुटलंय. इकडे इकडे.
माझ्या पण सुटलंय, ह्याच्या पण सुटलंय.
हा तेच.
पहिल्यांदा बघतोय आम्ही मटन रान, ए चिकन रान सॉरी. पण कोंबडी लय छोटी आहे, कोंबडी लय छोटी आहे, थोडीशी मोठी पाहिजे होती.
बघितलेलं आहे वेळा. म्हणून म्हणजे किती
कुपोषित आहे.
कुपोषित आहे.
विषय सर्व केलं त्यांनी, अंडा एकच दिलंय आणि खायला चार जण आहेत, तरी तर मारामारी होणार आहे अंड्याला.
आई गं, देवा.
हा? कोण खाणार?
कोण खाणार अंड?
ती चटणी एक्स्ट्रा मागवायची आता आधीच, परत विसरणार नाही.
हे बटर.
जेवण वगैरे आम्ही कुठं जाणार तुम्हाला सांगितलं. आम्ही गेलो होतो कॅम्पामध्ये. कॅम्पामध्ये म्हणलं एवढं काय घेण्यासारखं नाही, तुम्हाला काय दाखवायचं म्हणलं, तुम्ही पण बोर होताल. मग आम्ही फिरलो वगैरे माल वगैरे, तिथून आईस्क्रीम वगैरे खाऊन आता आम्ही घरी निघालोय. बाकी सगळं आपण घरी गेल्यावर बोलू. तर फायनल आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. 12च्या आधीच घरी पोहोचलो आहे, पिण्यावरच्या आधीच. तर आजचा व्लॉग कसा वाटला? नक्कीच तुम्हाला आजचा व्लॉग बोरिंग वाटला असणार, कारण आज एवढं काय मी एक्सायटेड काही केलं नाही. फिरायला गेलो होतो.
आणि आम्ही काही घेतलं पण नाही जास्त.
म्हणलं तर लय दिवसांनी फिरायला गेलो, व्लॉगिंग म्हणलं थोडं एन्जॉयमेंट करू, जरा थोडं शांत निवांत बसू. बाकी तुम्हाला व्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. Bye bye guys.
Bye bye guys.